मी सोमनाथ पवार, मराठी एस पी फिल्म मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. वाजल्यात नऊ चव्वेचाळीस, याचा अर्थ काय, डे बाय डे आपण किती चांगली ग्रोथ करतोय बघा. पहिलं स्टार्टिंग पासून सांगतो, चारला उठायचो, साडेतीनला उठायचो, चारला, पाचला, सहाला, सातला, आठला, नऊला. आता काय राहिले, पंधरा नऊ पंचेचाळीस झालं, पंधरा मिनिटांनी आले दहा, दहा वाजता यायला लागले आजकाल. आई ग्रोथ, याला म्हणतात ग्रोथ. नऊ एकेकाळी चारला साडेतीनला उठणार माणूस आता दहाला उठायला लागलाय, दहाला यायला लागलाय कामावर म्हटल्यावर. लव you man, <laughs> अशीच ग्रोथ करत राहा. असं काय सांगायचं आता, चालायचं तर बघूयाच काय होते काय नाही. काल झाले चांगले, हजार करायचे होते, हजारच्या वरच झाले काहीतरी, अकराशे बाराशे I think असो. तर आज बघू काय होतं का नाही. व्हिडिओ पहिल्या वाटला आहे, लवकर लवकर पडावी. चला, काय योगायोग म्हणायचा दुपारचा किंवा संध्याकाळचा, माझी शाळा आली की मी तिथं असतो. हे हे बी माझी शाळाच आहे. ऍक्च्युली माझ्या दोन तीन शाळा आहेत. मी तीन शाळा बदलल्या तिथल्या इथं लहानपणी. त्यातली पहिली वाली तिथं होती, दुसरी वाली तिकडे वरती, तिसरी वाली, आणि चौथ्या वेळेस डायरेक्ट हॉस्टेलला. म्हणजे चार शाळा झाल्यात माझ्या आयुष्यात. लई शाळा शिकलेला माणूस आहे, फक्त शाळा शिकलो, बाकी काही शिकलो नाही. आणि नंतर मग बाहेरनं बारावी केली, ती एक शाळा, पाचवी, आईला पाच शाळा झाल्या रे आपल्या. बारावी शाळा शाळा नाही, ती कॉलेज आहे, त्यामुळे चार शाळा झाले, दोन कॉलेज झाले, एक इकडची आणि एक I T I औंधची. लय शिकलेला माणूस आहे. <laughs> असो. तर आतापर्यंत काय आलं काय नाही ते सांगतो. एक वाजून चोवीस मिनिट आलं आतापर्यंत आपले आठशे रुपये आले, जे की खूप चांगली गोष्ट आहे. अं, पहिली ऑर्डर मला वाटतं दोनशे रुपयांनी पडलेली मोहनगरवरनं, अं, कोथरूड साईडला, जे खूप चांगली गोष्ट आहे. दुसरी बी लगेच पडली, दुसरी एकशे सत्तरने काहीतरी पडली, तिकडनं लगेच तिसरी बी पडली, चौथी बी पडली. चार पाच ऑर्डर मध्येच अं, सात आठशे झाले, आठशे रुपये झाले टोटल, हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि शेवटची ऑर्डर आपल्याला महावीर इलेक्ट्रॉनिक्सला इथं पडली, जे की आपले येते. म्हटलं देवच पावला, म्हटलं इथनं आता शाळेपाशी येऊ, जेवूया आणि इथनं पुढचे ऑर्डर करूया. आत्ता कंबर खरंच कालपासून लय त्रास दिलाय, एवढा दिवस नव्हतं देत त्रास, पण कालपासून काय झालं काय माहिती लय त्रास द्यायला लागलाय. तर असं कमरेचा त्रास काही येतो जातो ते राहतच. त्यामुळं आता असा विषय चाललाय की आपलं तेराशे डोक्यात लहा-, लहानपणापासून म्हणतोय, सकाळपासून सकाळ सकाळपासून तेच आहे की तेराशे करायचं, घरी जास्त काम नाही करायचं. तर आता इथल्या इथंच काम करणार आहे पाचशे रुपये. मोठी ऑर्डर जर पडली चारशे पाचशे वाली तर ती घेणार नाही, कारण मग तिकडे गेले तिकडनं रिटर्न नाही भेटणार, येताना एम टी I लागेल, मग मला पाटणीला त्रास होईल, टेक्निकली हा विचार करायला लागतो मला.
मिनिमम दोनशे रुपयाची ऑर्डर पाहिजे, दोनशेच्या वर नाही पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त वाकडेवाडी एस टी स्टँड पर्यंत इथनं, आणि तिथनं मग घरी येऊ शकतो आपण. स्टेशन स्वारगेट असं काय ते काय होऊ शकतं. म्हणजे बे मॉरल ऑफ the story सांगायचं एवढंच की दहा किलोमीटरच्या वर जायचं नाही, दहा किलोमीटरच्या आतल्या आत खेळायचं. तर बघूया कुठे ऑर्डर पडते कुठे नाही. I hope लवकरात लवकर छोटे छोटे ऑर्डर पडावे, जे पडेल ते उचलायची. आणि रॅपिडोच्याच कृपा आहे की आज एक बी ऑर्डर दिली नाही. <laughs> I love Rapido. हा, तुमचं ही अपेक्षा नाही ती, असो काय फरक नाही पडत. रॅपिडो नाही दिलं तर उबरने देते, उबरने नाही दिलं तर ओला तर नाहीच आहे, ओला पण ठेवलं आपण. मीटरने भेटेल. देव का आपल्याला उपाशी ठेवणार नाही, आपण फक्त कष्ट करायची तयारी ठेवायची भाऊ. देव देत राहतो, बाकी सगळं देवाच्या हातात आहे. आपण फक्त काम करत राहायचं, शंभर टक्के द्यायचं आपलं, आणि मीटरने चालायचं नियमाने, नियमाने चालायचं भाऊ, मीटरने. सगळ्यांना मीटरने आणले. तर चला बघूया. जेवणानंतर ना पाचशे रुपये करला, आठशे झाले ना, आठ पाच तेरा, हा पाचशे रुपये करला किती वेळ लागतात किती नाही. पाचशे नाही झाले तरी दोनशे तर होतीलच, दोनशे तर कशा बी होतील, त्याचा काय विषयच नाही. पण पाचशे करण्याचा प्रयत्न बघूया, पाचशे करायला किती वेळ लागते किती नाही. चला, वाजल्यात चार वीस आणि टोटल तेराशे वीस रुपये आल्यात, जे की खूप चांगली गोष्ट आहे. आपलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे, हजार रुपये रोजगार, तीनशे रुपये सीएनजी. जसे म्हणलेले लोकल ऑर्डर मारणार तसं लोकल ऑर्डर इथले इथंच मारले, दहा ऑर्डर मारल्यात राव, जोक नाही इथले इथं छोटे छोटे ऑर्डर मारायला. कधी एक किलोमीटर, कधी दोन किलोमीटर, कधी तीन किलोमीटर, पिकअपला एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटर, दहा किलोमीटरचे वीस किलोमीटर, पस्तीस पंचवीस तीस किलोमीटर बी झाला असेल, मला बी माहित नाही. नुसतं येड्यागत गाडी चालवतो. जाऊ दे, टार्गेट कंप्लीट झालं. इथल्या इथं बरं पडतं. आता बघा मी हाय के के मार्केटच्या इथं सीएनजी पंपाच्या इथं. आता इथनं घर आपल्या जवळ, खुशी खुशी जायला बरं नाही का, त्यामुळं लांबची ऑर्डर घेतली नाही. एक पडलेली पण एक दोन पडलेल्या. पहिली हात लावायला गेलो आणि नाही बसली, पण नंतर मला वाटलं बरं झालं हात नाही बसली, आणि नंतरची घ्यायला गेलो. अशा म्हणजे नाही का ते आपल्या डोक्यात नाही राहत की आपल्याला लोकल करायचंय, आपल्याला इंटरनॅशनलची सवय लागली. सांगायचा मुद्दा एवढंच आहे की लोकलमध्ये सुद्धा व्यवसाय होऊ शकतो. सकाळी दहाला आलोय, आता चार वीस झाले बघा, किंवा पाच झाला, चला अर्धा तास इकडे तिकडे. जेवणाला वीस मिनिटं गेलीच की चार, दहा, अकरा, बारा, एक, दोन, तीन, चार, सहा तासात, सहा तासात तेराशे रुपये कमवतात. ते खूप मोठी गोष्ट आहे. आजचं मला वाटतंय टायटल असलं पाहिजे लोकल. हे म्हणजे जे बोलतो ना दिवसभरात त्यातले एखादा शब्द मी असं टायटल ठेवला जातो. तर सांगायचं एवढंच आहे, लोकल करा किंवा काही करा, फक्त कष्ट करा. आणि म्हणू नका की धंदा नाही, धंदा नाही, धंदा हाय करणाऱ्याला काय हाय हाय नाही असं म्हणायचं नाही. लोकल बी परवडतंय, लांबचं बी परवडतंय.
नुकसान बघायला गेलं तर आज काय आलं ते सांगतो. आज उबरला आपण अठरा ऑर्डर मारले, फक्त उबर वापरले, अठरा ऑर्डर मारल्यात. अठरा ऑर्डरला जर आज इन्सेंटिव्ह नव्हतं बरं का, नाही तेव्हाच इन्सेंटिव्ह असतो, कधी इन्सेंटिव्ह असतो कधी नसतो. आज जर असता तर अडीचशे रुपये अजून भेटले असते, अजून छोटीशी एक ऑर्डर मारले असते तीनशे रुपये झाले असते, सोळाशे रुपये झाले असते आज कमाई बाई. तीनशे रुपये नुकसान झालं बघायला गेलं तर आपलं. ते कोणामुळे? उबरमुळं. का तर उबरने ऑफर नाही दिली. आज उबरने ऑफर दिली पण होती तर बाई तीनशे रुपये कुठे नाही, जागेवर अडीचशे रुपये तर भेटलेच असते. छोटीशी एक लोकल ऑर्डर मारून पन्नास रुपये केले असते आपण. असं नाही नशिबात आता, आता काय आपल्या चला, पण बरं वाटलं असतं नाही का, अडीचशे रुपये भेटले असते तेवढं सीएनजीचे पैसे निघले असते. काढल्यात सीएनजीचे पैसे मला माहिती, पण अजून निघले असते तर उद्याच्या वेळी बरं पडलं असतं. असं काय हरकत नाही, चढ उतार आयुष्यात राहत राहतं. कंपनीची इच्छा कधी ऑफर द्यायची कधी नाही द्यायची, पण नवरात्री चालू आहे त्यामुळं रोज दिलं पाहिजे मला असं वाटतंय. असो, आणि तसं बी आज शनिवार आहे, असं बी नाही की रविवार बिवार आहे, शनिवार आहे म्हणजे ऑफिस टायमिंग आहे. Monday to Saturday office timing, Saturday weekly off. I can understand. माझं इंग्लिश इथवर संपलं. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय बाय.